मनोज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही दरवर्षी सोयाबीन जे घेता तर तुम्हाला ॲव्हरेज कितीचा येते सोयाबीनचा आत्तापर्यंत?
हं.
याच्या आधी कितीपर्यंत कितीचा येत होता?
ये- मागच्या वर्षी सर आपण फुले संगम याच्यात बॅग टाकली होती, Double level.
Double level, single level? हां
तर याच्यात आपलं समजा हे पावणे दोन एकर आहे, तर याच्यात नाही का आपलं सोळा किलो बियाणं पडलं होतं, बैलानं पेरणी केली होती समजा.
हो सोळा किलो बियाणं पडलं. हो हो
तर आपल्याला मागच्या वर्षी कसं पाऊस जे आहे तर हे पूर्ण पाण्यानं पूर्ण हे होते.
वाहून गेलं होतं.
हो, तर आपल्याला अडीच क्विंटल झालं होतं मागच्या वर्षी.
हो हो मागच्या वर्षी, कारण पाऊस भरपूर होता आणि हे दरवर्षी वाहून जाणारा भाग आहे, कारण इथं बंधारा आहे म्हणता तुम्ही, ते ओव्हरफ्लो होते.
हो हो, आणि हो वर तर बंधारा आहे आणि इकडे डॅम आहे, हे आता बनलेलं आहे, दिसत आहे ते.
हो हो भिंत दिसत आहे ते. हां हो
हो, तर आपली जी विहीर आहे याच्यात, तर हे विहीर बत्तीस फूट आहे, तो ओव्हरफ्लो होते पूर्ण, वरून पाणी जाते.
अच्छा, म्हणजे विहिरीच्या वरून पाणी येते. बरं बरं बरं
तर तेही पाणी शेतात आणि पूर्ण म्हणजे याच्यात काही हेच नाही होत.
बरं मग हे असं किती वर्षापासून होते याच्यात
अं, आता हे तीन वर्ष झाले कंप्लीट.
कंटिन्यू तसंच होत आहे, विहिरीवरून पाणी ओव्हरफ्लो होणं, पीक खरडून जाणं.
हो हो हो, बस
ठीक आहे. आणि दरवर्षी मग ॲव्हरेज साधारण तीन चार क्विंटलच्या वर काही जात नाही.
बस बस बस, याच्यावर तर काही नाही.
किती एकर आहे जमीन?
अं, हे पावणे दोन एकर आहे, तर आपलं नाही का याच्यात नाही का आता समजा दोन बॅगा टाकल्या होत्या यावेळेस बूस्टरच्या, तर त्याच्यातली या वर्षीची तर आपण त्याच्यातली समजा पाऊन बॅगच सोंगली याच्यातली, बाकीचं तर काही सोंगाचं काम पडलंच नाही.
हां हां बूस्टरच्या दोन बॅगा टाकल्या या वर्षीची गोष्ट. अच्छा हां, सोंगाचं काम असणं म्हणजे यावर्षी तेच कंडिशन होती, जवळपास तेच कंडिशन होती.
हो, तेच कंडिशन.
म्हणजे दोन बॅगेतली फक्त पाऊन बॅग सोंगली, सव्वा बॅग तुमची वाया गेली.
हो, वाया गेली.
तर मग त्या पाऊन बॅगेला कितीचा ॲव्हरेज आला यावर्षी?
तर आपल्याला याच्यात नाही का आठ क्विंटल झालेलं आहे.
आठ क्विंटल.
हो
म्हणजे पहा, जिथं दरवर्षी तुम्हाला तीन चार क्विंटल होत नाही, तर यावर्षी तुम्हाला साधारण आठ क्विंटलचा ॲव्हरेज आला असं म्हणू ना आपण, बरोबर आहे.
हो हां हो,
तर मग यावर्षी तुम्ही वेगळं काय केलं?
वेगळं काही नाही, तर आपण ते तुमचं जे प्रोडक्ट आहे फवारणी, तेच त्याचा चांगला आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे.
अच्छा हां, बरं, तुमचा आणि माझा काही संपर्क होता का? तुम्ही मला ओळखता का?
नाही नाही, काहीच नाही, नाही ते आम नाही.
याच्या आधी कधी पाहिलं का? नाही. तुम्ही भरोसा कोणावर ठेवला?
भावावर.
भावावर. चेतन इकडे दाखवून द्या ना.
हो हो,
चेतन भाऊ जाधव याने तुम्हाला सांगितलं की बा तुम्ही यावर्षी वापरून पहा. तर मग कोणतं औषध वापरलं तुम्ही यावर्षी आपलं?
आपण पहिले सफल मारलं होतं.
सफल मारलं सुरुवातीला.
हो, सुरुवातीला
बरं, मारल्यानंतर रिझल्ट किती दिवसात आले आणि काय रिझल्ट वाटले?
आपल्याला तर ते दोन तीन दिवसाचा रिझल्ट दिसला त्याचा.
हो का?
आपण म्हटलंही बी त्यांना की आम्हाला बा चांगलं रिझल्ट आलेला आहे म्हटलं, तर वाटल्यास तू जर सरले जर बोलवशील म्हटलं तर आपला प्लॉट दाखवून दे म्हटलं.
हो हो चांगले रिझल्ट आले. अच्छा हो, दाखवून द्या. अच्छा, त्यानंतर मग आणखी काय काय केलं समजा, कोणकोणते औषधं वापरले आणखी?
त्याच्या म्हणण्यानुसार जे तुमचं प्रोडक्ट आहे त्याच्याच हो तेच वापरले आपण.
ते सगळेच वापरले. अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा आणि माझा काही संपर्क नसूनही तुम्ही चेतनच्या भरोश्यावर समजा सगळे औषधं वापरले.
नाही नाही, हो
तर मग यावर्षी तुम्हाला जिथं पूर्ण शेतात चार क्विंटल नाही व्हायचं, अडीच अडीच क्विंटलपासून चार क्विंटलपर्यंत, तिथं आठ क्विंटल तुम्हाला अर्ध्या शेतातच झालं, बरोबर आहे ना?
हो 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 बरोबर.
म्हणजे जर समजा ते ओव्हरफ्लो झाली नसती भिंत तर कदाचित सोळा क्विंटलपर्यंत तुम्हाला आलं असतं, याच्यात वाढलं असतं त्या, म्हणजे बारा तेरा क्विंटलपर्यंत गेलं असतं.
हो हो, अजून चार पाच क्विंटल जास्त झालं, वाढलंच असतं सम बारा तेरा क्विंटल. हो,
अच्छा ठीक आहे. बरं, वेगळं काही केलं का दरवर्षीपेक्षा?
नाही वेगळं काहीच नाही केलं,
जे दरवर्षी करतात त्या सगळ्या गोष्टी केल्या.
तेच.
मग आता यावर्षी या ठिकाणी तुम्ही हां
त्याच्यात डवरणी नाही झाली, त्याला निंदन नाही, डवरणी नाही, तणनाशक फेल गेलं.
काहीच नाही. हो का? तणनाशक काय फेल गेलं?
हो, आता आता हे तुम्हाला तरी हे याच्यात समजा ढोरं वगैरे चालले म्हणून हे तरी गवत कमी दिसत आहे, त्याच्यापेक्षा जास्त गवत होतं.
हो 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 का?
हो कारण की ते पहिल्यापासूनच पाऊस त्याच्यात डवरणी नाही झालं, निंदन नाही, काहीच नाही.
म्हणजे असं स
आणि तणनाशक पण फेल गेलं त्याच्यात.
हां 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 म्हणजे पावणे दोन एकरातलं अर्ध तुमचं वाया गेलं.
हो,
म्हणजे तुमची जवळपास पाऊण एकरच जमीन तुमची कामी होती.
पाऊण एकर. हो, आता हे दिसतच आहे ना तुम्हाला हे.
म्हणजे एवढीच पट्टी कामी होती.
बस एवढी हे जे पट्टी दिसत आहे बस हे एवढी सोडून
तिकडे दाखवून द्या ना. म्हणजे हे नांगरलेली पट्टी सोडून फक्त एवढ्या पट्टीतच त्यांना आठ क्विंटल ॲव्हरेज आला म्हणजे आला नाही का? आणि दरवर्षी एवढ्या ठिकाणी त्यांना अडीच ते चार क्विंटल ॲव्हरेज येते आणि यावर्षी तेवढ्या जागेत त्यांना आठ क्विंटलपर्यंत उत्पादन झालं.
अडीच तीन.
तर भाऊचा नंबरसुद्धा मी स्क्रीनवर देतो, तुमच्या जो काही फोटो वगैरे त्याचे असतील
एक व्हिडिओ काढलेला आहे.
ठीक आहे, तर ते व्हिडिओ आपण याच्यावर दाखवू, मला तुम्ही ते सेंड करून द्या चेतनच्या ह्याच्यात.
बरं बरं ठीक आहे ना.
ठीक आहे.
हो,
आता इथं कोणतं पीक घेणार?
याच्यात गहू घ्यायचा आहे आणि ते जे प्लॉट आहे ते समजा चना घ्यायचा.
अच्छा, हम्म, हम्म. तिकडं चना. बरं, कोणती व्हेरायटी निवडली असं काही आहे का?
व्हेरायटी तर आपण जॅकीची निवडलेली आहे.
जॅकी ब्याण्णव अठरा.
हो,
बरं, आणि नियोजन मग कशा पद्धतीने करायचं ठरवलं आहे?
नियोजन म्हणजे आपली हेच जे ट्रॅक्टरने पेरणी करायची आणि जे तुमचे जे प्रोडक्ट आहे ते सुरुवात सुरुवातीपासून तेच वापरायचे शेवटपर्यंत.
बस ते यावर्षी ट्राय करायचे आणि सुरुवातीपासून सगळे प्रोडक्ट वापरायचे.
हो तेच.
मग तुम्हाला वाटते का शंभर टक्के की ब आपले प्रोडक्ट वापरले आणि मी जे सल्ला तुम्हाला देईल त्यांना उत्पादनात शंभर टक्के वाढ होईल असं वाटते का? म्हणजे कॉन्फिडन्स आला का आता?
त्याच्यात कसं आहे सर, आमची जे जमीन आहे पलीकडून जे दिसते तुम्हाला पलीकडची साईड, ते जराशी चुनखडी आहे.
हां, अच्छा, हां हां,
तर कसं आमचं त्याच्यात नाराजी एक बा याच्यात येते एक नाही येत. तर कसं तुम्ही आले असता ते एक वेळेस पाहून घ्या.
बरं बरं बरं. नाही, चुनखडीचा शंभर टक्के आपला जो इलाज आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो का?
जमीन जरी चुनखडी असेल, चुनखडीमध्ये क्लोरोसिस नावाचा एक रोग येत असते, बस त्याच्यापासून तुमचं पीक वाचलं, उत्पादन शंभर टक्के तुम्हाला वा वाढलेलं दिसेल नक्की. तुम्ही दरवर्षी चण्याचा ॲव्हरेज किती घेता?
चेण्याचं काही जास्त नाही आम्हाला, लईच लई झालं दोन बॅगीला दहा पोते बारा पोते बस, याच्यावर तर नाही.
हो, चुनखड असल्यामुळं दोन बॅगीला दहा पोते बारा पोते, तर यावर्षी तुम्हाला दोन बॅगीला माझ्या हिशोबानं सोळा पोत्यापर्यंत यायला पाहिजे. म्हणजे मी जे तुम्हाला आता हे तर झालं समजा तुमचं हे जे वाहून जाणारं क्षेत्र आहे याच्याबद्दल, पण तुमचं जे बाकीचं जे क्षेत्र आहे जे वाहून जात नाही तर तिथं टोट
हां. नाही, त्याच्यात त्याच्यातही पण वाहून जातेस.
जातेच का?
हो, तोही तसंच आहे.
ब टोटल दरवर्षी किती होत जाय तुम्हाला सगळं क्षेत्र तुमचं मिळून?
हा, तर आपण चार बॅगा दरवर्षी टाकत जाऊ याच्यात पूर्ण.
हां हां,
तर चार बॅगेला आपल्याला कधी पंधरा पोते सोळा पोते त्याच्या अंदरच.
असं होत जाय, त्याच्या आतमध्येच होत जाय, कधीच नाही.
हो, वीस पोत्यापर्यंत नाही गेलो आपण. तर यावेळेस नाही का आपल्या साडेतीनच बॅगा, दोन अंकुरच्या होत्या तीनशे पस्तीस आणि दोन बुस्टरच्या होत्या, तर त्याच्यात साडेतीनच बॅगा पडल्या आपल्या ट्रॅक्टर पेरणीनं.
हां, अच्छा अच्छा, हां हां.
तर आपल्याला अठ्ठावीस क्विंटल झालं पूर्ण.
म्हणजे दरवर्षीच्या तुलनेत दहा जवळपास दहा ते बारा क्विंटलचा ॲव्हरेज वाढलेला तुम्हाला दिसला.
हा वाढला. हो,
ठीक आहे, त्यात वेगळे काही नाही, फक्त औषधांचा बदल तुम्ही केलेला, बरोबर आहे.
औ औषधाचा दुसरं काहीच नाही.
म्हणजे फक्त जे ॲग्री पॉवरचे औषध आहे जे चेतन भाऊनं दिले ते तुम्ही वापरले आणि त्यामुळे जवळपास बारा क्विंटलचा फरक पडला.
हो तेच. हो, पडला.
तर यावेळेस चना तुमचा शंभर टक्के आपण पिकवून देऊ, फक्त तुम्ही शंभर टक्के मी सांगतो तसं करा, निश्चित तुमचं उत्पादन वाढवून देण्याचा प्रयत्न करू.
बरं,
मग तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे ना. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी मनोज दिनकर जाधव, सांगवी रेल्वे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस बेचाळीस एकाहत्तर त्रेपन्न.
ठीक आहे, फार छान.